मला सांगायची गरज नाही आहे. हा, मग माझ्या तोंडून काही शब्द निघून जाईल, सांगतो यांनी मध्ये बोलायचं नाही. यांची परमिशन घेऊन महिना बोलणार, सांगून टाका त्यांना.
आपण आवश्यक
काय करणार आहे? काय करणार? काय काय करणार आहे तुम्ही? काय करणार आहे? त्यांच्या वेळेनं चालायचं का असं का? सभापती महोदय, 93ची जी सूचना आहे लागोपाठ 4 दिवसांनी आहे आणि महाराजा सयाजी गायकवाडांच्या विषयी आहे, तर किती सरकारला महाराजा सयाजी गायकवाडांच्या विषयी प्रेम हे लक्षात येतं. पण मग मला 3 दिवस रोज येते दादा.
आपले लगेच तत्काळ त्याच्यानंतर घेतो, दादा उत्तर देते.
आता एक सभापती महोदय, म्हणजे मी आपली माफी मागतो, क्रम असताना तुम्ही पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे 4-4 जणांना संधी देता. करा चर्चा, राज्याची SIT नेमलेली आहे, चित्राताईंनी मागणी केली, सगळ्या चौकशा करा, काही अडचण नाही त्याच्याविषयी. एकेकाला पॉलिटिकल अँगलनी प्रेरित होऊन 4-4 जण बोलायचं. जरा गिरीशजी मला बोलू द्या प्लीज, मी तुमच्याशी नाही बोलत आहे, मी सांगून टाकतोय मंत्र्याचा हस्तक्षेप मला थांबवायला सांगा.
हा, आणि सभापती महोदय, मंत्री महोदय काल पण हेअरिंगमध्ये येऊन बोलले, आता पण बसून बोलले, किंवा त्यांना बोलू द्या.
हे नेहमी नेहमी मध्ये तोंड घालायची गरज नाही यांनी. नाही नाही, आता कसं बोलणार? मला बोलताना त्यांना सांगितलं का तुम्ही मध्ये मध्ये तोंड घालायचं नाही मंत्र्यांनी? सांगतो, ज्याचं असेल त्यांनी घालायचं आहे. हा चालू आहे माझं बोलणार, नाही तर मग मला थांबवा, मी बाहेर जाऊन बसतो, मंत्र्यालाच बोलू द्या. नेहमी नेहमी मध्ये तोंड घालतात,
289 वर बोलताय ते.
सीआयडीनी क्लोजर रिपोर्ट त्यांच्यात तुम्हीच कारकीर्द दिलेले आहेत.
मला बोलू द्या, नाही तर त्यांना बोलायला सांगा, मी बाहेर जाऊन बसतो.
आणि नेहमीच आहे.
यांचं मध्ये कोणत्याही विषयात बोलतात ते.
पूर्ण होऊ द्या ना, अहो पण आमचा पूर्ण होऊ द्या.
अरे तर करा ना, तुमचे मुख्यमंत्री जाऊन करा ना, तिथं बसा ना. तुम्ही रोज मांडीला मांडी लावून बसता, जा ना त्यांच्याकडे, इथं काय बोलता
करावं लागते तुम्हाला मागणी. अरे मागणी करायची गरज काय?
मग?
सरकार तुमचं आहे ना, किती चौकशी करणार?
अरे सरकार तुमचं कोणाकडे
या अगोदर चौकशी केली, सीआयडीचा क्लोजर रिपोर्ट तरी टेबल करा.
काय गोष्ट करता?
अहो कालपर्यंत आमच्यावर होते, तेही होते, तुमच्यावर आहे ना, घ्या ना माहिती पूर्ण.
सभापती महोदय, हे मंत्री माझं स्पेसिफिक सांगणं आहे, प्रत्येक याच्यात इंटरफेअर करतात, त्यांच्याकडे हे खातं आहे का, त्यांना सरकारने जबाबदारी दिली का? जबाबदारी जबाबदारी म्हणायचं नाही प्रत्येक याच्यात. आम्ही आत्ता राज्यपालांना जाऊन आलो, स्पेसिफिक आम्ही काही मंत्र्यांच्या विषयी बोललो. हा, कारण अशा पद्धतीनं मंत्र्यांनी नेहमी नेहमी मध्ये बोलणं चुकीचं आहे. हे बाता हे मध्ये मध्ये काय बोलणं आहे? हे असं मध्ये मध्ये काय? अरे नाही यार, मध्ये कशाला बोलता तुम्ही? जरा समजून सांगता का नाही? मी नाही डिस्टर्ब होईल. अरे मी कसा डिस्टर्ब होईल?
तुमच्या दोघांच्या मध्ये संसदीय कामकाज मंत्री बसले, त्याच्यामुळे मी बोलत नाही.
नाही, मला संसदीय कामकाज मंत्र्याचा मी आदर करतो, त्याच्या नाहीये, पण यांनी मध्ये बोलायची गरज नाही ना. मला आता तुमची आम्ही बोललो का मध्ये? आमची भूमिका आहे का? तुम्ही बायकाची काही तयारीच नाही तुमची, सगळं तुमचं, सगळं तुमचंच खरं आहे, आमचं सगळं खोटं आहे. आम्ही त्यांनी 4-4 जण बोलले, आम्ही मध्ये एक तरी डिस्टर्ब केलं का? पूर्ण शांततेत आम्ही ऐकलं. आता आमचं ऐका.
तुम्ही मला सांगायची गरज नाही आहे. हा, मग माझ्या तोंडून काही शब्द निघून जाईल, सांगतो यांनी मध्ये बोलायचं नाही. यांची परमिशन घेऊन महिना बोलणार, सांगून टाका त्यांना.
आपण आवश्यकता नाही, माझ्याकडे बघून बोला आपण.
मग काय करणार आहे तुम्ही? काय करणार आहे? काय करणार काय तुम्ही? काय करणार आहे?
घे घे सभापती महोदय,
सभागृहाचं कामकाज स्थगित करीत आहे 15 मिनिटासाठी.
काय समजता तुम्ही?
खाली बसून बोलू द्या.